आपला भारत स्वतंत्र होऊन नेमकेच तीस पस्तीस वर्ष झाले होते आणि त्याच्यामध्ये एकोणीस मार्च एकोणीसशे शहाऐंशी ला एक सहकुटुंब आत्महत्या होते. जेव्हा त्याची संपूर्ण माहिती काढल्या जाते, पोस्टमॉर्टम होतं, चिठ्ठ्या वगैरे वाचल्या जातात, त्यानंतर माहिती होतं की ही सहकुटुंब शेतकरी आत्महत्या आहे. आणि तेव्हापासनं शेतकरी आत्महत्या हा शब्द प्रचलित होतो आणि मग त्यानंतर जे काय शेतकऱ्यांच्या आत्महत्या सुरू होतात हे आपल्याला माहिती आहे. तर त्या एकोणीस मार्च एकोणीसशे शहाऐंशी ला नेमकं काय झालं होतं, त्या सहकुटुंबानं नेमकी शेतकरी आत्महत्या का केली होती, त्याचबरोबर अन्नदात्यासाठी अन्नत्याग हा काय नेमका कन्सेप्ट आहे याच्यावर आपण थोडक्यात बोलूयात. नमस्कार, मी Dnyaneshwar खरात पाटील. महागाव तालुका आहे यवतमाळ जिल्ह्यामध्ये आणि त्या महागाव तालुक्यामध्ये चिलगावान नावाचं गाव आहे. त्या गावामध्ये एक करपे पाटील कुटुंब राहत होतं. साहेबराव करपे त्यांचं नाव, पत्नीचं नाव मालती करपे. त्यांना दोन मुलं दोन मुली. उत्तम संगीत विशारद ते होते. अकरा वर्ष ते गावाचं सरपंचही त्या ठिकाणी राहिलेले होते आणि त्याचबरोबर त्यांच्याकडे तीस चाळीस एकर शेती सुद्धा होती. याच्यावरनं हे नमूद होतं की तो माणूस सधन असायला पाहिजे, तो माणूस खाऊन पिऊन तरी सुखी असला पाहिजे इतकी शेती म्हटल्यानंतर. परंतु असं असताना त्या माणसावर नेमकी आत्महत्या करण्याची वेळ का आली? तो संपूर्ण घटनाक्रम असा आहे की त्यांचा पोटऱ्यांपर्यंत आलेला गहू आणि हरभरा हा महावितरणनं त्या ठिकाणी वीज जोडणी कट केली म्हणून त्या ठिकाणी वाळला. लक्षात घ्या बरं का, मोगलाई सारखं महावितरण वागत होतं. आता आपण शेतकऱ्यांचे पोरं पुढे झालेलो आहोत, खमके झालेलो आहोत. एका दाण्याचे जसे हजार दाणे करतो तसे एखादा अधिकाऱ्याचे हजार अधिकारी करण्याची ताकद आपल्या मनगटामध्ये निर्माण झालेली आहे. आपले शेतकऱ्यांचे पोरं त्या ठिकाणी अधिकारी झालेले आहेत, त्यामुळे बराचसा बदल झालेला आहे. परंतु तेव्हा साधा लाईनमन जरी गावाकडे आला तरी लोक पळायला लागायचे, इतकी दहशत या लोकांची होती आणि एवढं यांनी आपल्याला राबू राबू घेतलेलं आहे. आणि तशा याच्यामध्ये पंधरा एकरातला गहू आणि हरभरा वाळला आहे. हा कशामुळे वाळला आहे तर महावितरणनं वीज जोडणी खंडित केली त्यामुळे वारलाय वाळलाय. आणि ही वेळ कुणावरही येऊ नये म्हणून त्या व्यक्तीनं मनाशी ठरवलं. मला सांगा तुम्ही, अकरा वर्ष सरपंच राहिलेला माणूस, तीस या चाळीस एकर शेती असलेला माणूस, त्याच्यावर जर ही वेळ येते तर दुसऱ्या अल्पभूधारक शेतकऱ्यांवर काय येत असेल असा प्रश्न हा साहेबराव करपे आणि मालती करपे यांच्या मनामध्ये आला. ते उत्तम संगीत विशारद होते, भजनाचा कीर्तनाचा नांद होता. ते मनोहर कुष्ठधामात त्या ठिकाणी गेले, एक खोडी भाल्यानं घेतली, त्या खोलीमध्ये त्यांनी भजन म्हटलं, स्टोन इला होता सोबत, त्याच्यावर भजी केली, त्या भजीमध्ये इंड्रीन मिसळलं. आणि पहिलं दोन मुलं होते, दोन मुली होत्या, दोन मुलांना खायला दिले, दोन मुलींना खायला दिलं, त्या पत्नीला खायला दिलं. ते पत्नी मुली त्यांचे अं, प्रेत जे होते ते एका लाईनीमध्ये लावले, त्यांच्या कपाळावर एक एक रुपयाचं नाणं ठेवलं, त्यानंतर स्वतः ते एंड्रीन मिसळलेले भजे खाल्ले आणि स्वतःचं सुद्धा जीवन त्या ठिकाणी संपवलं. परंतु त्याच्या आधी त्यांनी एक चिठ्ठी लिहून ठेवली होती आणि त्या चिठ्ठीमध्ये त्यांनी सांगितलं होतं की शेतकऱ्याची परिस्थिती बदलली पाहिजे, या भारताचं, या इंडियाचं, या मीडियाचं, या प्रस्थापित व्यवस्थेचं शेतकऱ्याकडे लक्ष गेलं पाहिजे, त्याचं हलाखीचं जीवन थांबलं पाहिजे. माझ्या सहकुटुंबाचा बळी गेला तर त्या ठिकाणी अनेकांना न्याय मिळेल आणि शेतकऱ्यांची परिस्थिती बदलेल, सरकार शेतकऱ्यांकडे लक्ष देईल, अशा पद्धतीच्या घटना होणार नाहीत, अशी त्या माणसाचा हेतू होता. त्यामुळे त्यांनी स्वतःला सहकुटुंब संपवून घेतलं. परंतु शेतकऱ्यांचं पुढचं बदललं तर नाहीच, सरकार तर गेंड्याच्या कातडीचं ते कुठलंही आलं तेव्हाही तसंच होतं, आताही तसंच आहे. पण त्याच्यामध्ये सिलसिला चालू झाला हो आत्महत्येचा, की बाबा कर्जबाजारीपणा आला, आर्थिक संकट आले तर काय करावं, तर साहेबराव करपेंसारखी आत्महत्या करावी, हे प्रमाण झालं हो. आणि त्यानंतर लाखो शेतकरी आमचे गळफास घेऊ घेऊ मेले, अनेकांचे पंचनामेही झाले नाहीत, अनेकांची आकडेवारी शासनाच्या आकड्यात आलेली नाही. प्रचंड आत्महत्या झाल्या. विदर्भ आत्महत्यांना पळून गेला, इतर महाराष्ट्रात सुद्धा मोठ्या प्रमाणात आत्महत्या झाल्या. आत्महत्या बहुल राष्ट्र म्हणून महाराष्ट्राचा उल्लेख व्हायला लागला. आणि हे सगळं होत असताना बारा मार्चला या दोन हजार पंचवीसच्या म्हणजे एकोणीस मार्च एकोणीसशे शहाऐंशी पासून आत्महत्येचा सिलसिला सुरू आहे आणि बारा मार्च एकोणीसशे शहाऐंशी ला म्हणजे जवळपास चाळीस वर्षानंतर इथे पाणी मिळत नाही, आम्ही पाण्यासाठी उपोषण करतो म्हणून आमच्या शिवणी आरमाळ तालुका देऊळगाव राजाचे कैलास नागरे हे त्या ठिकाणी स्वतःचं जीवन एंड्रीन पिऊन संपवतात. कसली व्यवस्था आहे, कोणी बोलायला तयार नाही. कसं होणार अशानं? शेतकऱ्यांच्या पोरानं अराजकीय पद्धतीनं पुढे आलं पाहिजे आणि आपल्या शेतकरी बापासाठी लढलं पाहिजे. एकोणीस मार्च हा अन्नदात्यासाठी अन्नत्याग म्हणून त्या ठिकाणी अनेक संवेदनशील मनाचे माणसं लोक त्या ठिकाणी तो दिवस दुखवटा म्हणून एक पाळतात. आणि त्या साहेबराव करपे आणि जी काय आत्महत्या झाली पहिली शेतकरी आत्महत्या, त्याविषयी संवेदना व्यक्त करण्यासाठी हा त्या ठिकाणी दिवस मनवला जातो आणि तो मानला जातो. आणि चिंतन मनन होतं त्या दिवशी, त्याच्यावर अनेक लोक बोलतात, वेगवेगळ्या ठिकाणी शिबिरं होतात किंवा वेगवेगळ्या ठिकाणी अन्नदात्यासाठी एक दिवस अन्नत्याग होतो. अशा पद्धतीचा तो पूर्ण कन्सेप्ट आहे. मुळामध्ये हा कन्सेप्ट तुम्हाला सांगणं खूप दुर्दैव आहे. एक कुटुंब कशा पद्धतीनं संपलं बघा. आणि एक प्रण घेऊया, एक शपथ घेऊया या निमित्तानं, मी आत्महत्या करणार नाही आणि मी आत्महत्या कोणाला करू देणार नाही, कारण की ही शपथ घ्यावी लागणार आहे. ज्याच्यामुळं मारायची वेळ आली ना त्याला मारा, पण आत्महत्या करू नका, हे मी तुम्हाला उघडपणे सांगतो आहे. आत्महत्या करू नका, लढा, कारण की तुम्ही गेल्यानंतर तुमची विधवा पत्नी ती शेती सांभाळते, मुलंही सांभाळते, तर मग तुम्हाला काय रोग आलाय? तुम्ही त्यांच्यासोबत थांबा, तुम्ही आत्महत्या करू नका. आत्महत्या हे सोल्युशन नाही. जगासाठी आपण बातमी असतो, जगासाठी आपण हेडलाईन असतो, पण आपल्या कुटुंबासाठी आपण लाईफलाईन असतो, हे लक्षात ठेवा. धन्यवाद.